दरम्यान हा पूल धोकादायक असल्याचा फलक इथे लावण्यात आला होता, मात्र पर्यायी मार्गच नाहीये, त्यामुळे स्थानिकांना याच पुलाचा वापर करावा लागला आणि त्याचमुळे या दुर्घटनेला जबाबदार नेमकं कोण असाही सवाल आता उपस्थित होतो आहे. प्रांताधिकारी सुरेंद्र नवले आणि tehsildar vikram deshmukh यांनी कुंडमाळा दुर्घटनेच्या स्थळाची पाहणी केली आहे. बेपत्ता असल्याची कोणतीही तक्रार आलेली नाही, पण खबरदारी म्हणून शोधकार्य करतोय अशी माहिती सुद्धा तहसीलदारांनी दिलेली आहे.
vikram deshmukh आता या ठिकाणी कुंडमाळा या परिसरात आलेले आहेत. अ, सर, आजचं शोधकार्य कशा पद्धतीने होणार आहे, किती वाजता सुरू होणार आहे?
नाही, आता मिसिंगची तर आपल्याकडे कोणतीही तक्रार नाही. कालचे जे सगळे ॲडमिट होते त्यांच्यावरती उपचार वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहेत. त्यामध्ये आतर हॉस्पिटल आहे, त्यानंतर मायमार हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर पावना हॉस्पिटल आहे. मिसिंगची तक्रार नाही तरीसुद्धा शक्यता पडताळण्यासाठी आपण या ठिकाणी टीम सुरू करत आहोत.
हं. अ, सर, खबरदारी म्हणून हे सगळं चालू आहे का मग?
नाही, आपण प्रिकॉशन म्हणून फक्त हे करतोय. सध्या तरी कुठली मिसिंगची आपल्याकडे तक्रार प्राप्त नाही आहे.
हं. सर, हा पूल नेमका कधी उभारण्यात आलेला होता आणि अ, तो कधी कमकुवत आहे असं या ठिकाणी सूचना देण्यात आलेलं होतं?
पंच्याण्णव सालचा पूल आहे, त्याबाबत आता पुढची प्रक्रिया करण्यात येईल.
हं. सर, दीड वर्षापूर्वी अ, हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता, मग तरी सुद्धा कसे काय पर्यटक या ठिकाणी चढले? अ, कुणाचं नेमकं दुर्लक्ष झाल्याचं दिसतं?
त्याबाबत आता चौकशी पुढे होईल.
जबाबदारी कुणाकडे होती सर की त्या पुलावरती कुणी जाऊ नये म्हणून?
नाही, त्याबाबतची चौकशी आपण पुढे करणार आहोत.
बर.
चौकशी होईल.
परंतु काही अ, आत्तापर्यंतच्या तपासात किंवा अ, पोलिसांना सांगितलेलं होतं किंवा या ठिकाणचे स्थानिक अ, gram panchayat असेल त्यांच्याकडे सांगितलेलं होतं, नेमकं कुणाला अ, वरती जबाबदारी होती?
नाही, आता पहिलं आता त्याबाबत आता सविस्तर आपण चौकशी करूया. त्याबाबत नैसर्गिक आपत्तीच्या बैठकाही आपल्याकडे झालेल्या होत्या, त्यामध्ये संबंधित सर्वच विभागांना आपण कळवलेलं होतं.
हम्म. आता.